नवी मुंबईमध्ये औरंगजेबाच्या कबरीविरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आक्रमक झाले. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून निषेध करण्यात आलाय. लवकरात लवकर औरंगजेबाची कबर काढून टाकावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असं देखील कार्यकर्त्यांनी म्हणत आंदोलन केलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली असून मोठ्या संख्येनं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यासोबतच पोलिसांचा फौजफाटा देखील यावेळी तैनात करण्यात आला होता.
उझबेकिस्तानातला जो परकीय आक्रमक होता औरंगजेब, ज्याने या देशावरती, या भारतातील असंख्य मंदिरं तोडली, कित्येक महिलांच्या अब्रू लुटल्या आणि इथला देश विध्वंस करण्याचा प्रयत्न त्याने केला. आणि अशा औरंगजेबाची कबर आपल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या खुलताबाद येथे त्या ठिकाणी आहे. त्या खुलताबाद येथील कबरीच्या भोवती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून तिथला जो स्थानिक जिहादी समाज आहे तो तिथे त्याचं महिमा मंडन करतोय. त्याच्या विरोधात आज विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन हे हाती घेण्यात आलेलं आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहीत असेल, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणात विधानभवनात हे सांगितलं की ही औरंगजेबाची कबर आम्ही उखडून काढू. परंतु विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाचं सुद्धा हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर जी काही कायदेशीर प्रक्रिया असेल ती पूर्ण करावी आणि ही औरंगजेबाची कबर लवकरात लवकर काढून टाकण्यात यावी. ह्या मागणीसाठी हे राज्यव्यापी आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. हा बजरंग दलाने घेतलेला एक मोठा आंदोलनाचा भाग आहे. हा पहिला टप्पा जरी असला, ह्याच्या पुढे आम्ही साधारण एक महिन्याचा वेळ या सरकारला दिलेला आहे. या सरकारने हे विसरू नये की यावेळी जे विधानसभेत ह्यांना यश प्राप्त झालेलं आहे, हे सरकार जे स्थापन झालेलं आहे ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त इथल्या हिंदू समाजाचा आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा सहभाग आहे. त्यामुळे लवकरात लवकर एक महिन्याच्या अवधीमध्ये तुमची जी काही प्रक्रिया असेल, केंद्र शासनाची असेल किंवा पुरातत्व खात्याची असेल, ती पूर्ण प्रक्रिया आपण पूर्ण करावी आणि लवकरात लवकर ती औरंगजेबाची कबर ज्या पद्धतीने सरकारने निवेदन केलेलं आहे विधानसभेत त्या पद्धतीने काढण्यात यावी. अन्यथा या बजरंग दलाच्या आंदोलनाचे पुढचे टप्पे ठरलेले आहेत. एक महिन्यानंतरच्या अवधीनंतर जर काही कबर हटली नाही तर विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाने हा चंग बांधलेला आहे की चलो संभाजीनगरचा नारा देत बजरंग दलाचे प्रत्येक बजरंगी आणि विश्व हिंदू परिषदेचा प्रत्येक कार्यकर्ता हा संभाजीनगरमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर जी कारसेवा होईल त्याच्यामध्ये ही कबर कुठेही राहणार नाही ह्याची काळजी सुद्धा प्रशासनाने घ्यावी. आणि त्यासाठी आमची ही मागणी आहे की स्वतःच आपण सरकारने हे जे थडगं आहे हे गुलामगिरीचे लक्षण आहे, या हिंदू समाजावरती या देशावरती गुलामगिरीचे लक्षण आहे हे थडगं, ते थडगं लवकरात लवकर काढावं आणि हे मानसिक गुलामगिरीचं जे लक्षण आहे हे पूर्ण हिंदुस्थानातून मिटवून टाकावं अशी आमची विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाची आग्रही मागणी आहे. आणि त्यासाठी आज छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक वाशी या ठिकाणी शिवजयंतीच्या दिवशीच आम्ही हे आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि हे आंदोलन असंच पुढे चालणार आहे.
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज.